स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये पुन्हा दोन गट झाल्याचं दिसून आलं. कालच अजित पवार गटाच्या जिल्हा आणि शहर अध्यक्षपदाची निवड करण्यात आली. यावेळी निवड होताच विठ्ठल चोपडे यांच्या राष्ट्रवादीच्या कार्यालयातील बोर्डावर कापड लावण्यात आले. त्यामुळं चर्चेला उधाण आले. इचलकरंजी शहरातल्या राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये दोन गट पाहायला मिळाले. जिल्हा आणि शहर पदाच्या निवडीवेळी दोन गटांमध्ये घमासान पाहायला मिळालं. विठ्ठल चोपडे यांनी ज्या वेळेला शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतून बाहेर पडून राष्ट्रवादी अजित पवार गट म्हणून महायुतीत सामील झाले, त्यावेळी विठ्ठल चोपडे यांनी अजित पवार गटाला पाठिंबा दिला होता आणि त्यांना शहराची जबाबदारीही देण्यात आली होती. पण राष्ट्रवादी वाढवण्यासाठी काही दिवसांपूर्वी जांभळे गटानं अजित पवार गटात प्रवेश केला होता. कालच सुहास जांभळे यांना अध्यक्षपद दिल्यानंतर विठ्ठल चोपडे यांना प्रदेश कार्यकारिणीत घेतल्यामुळं शहराचा पदभार कुणाला द्यायचा, तो पदभार सुहास जांभळे यांच्या खांद्यावर देण्यात आला. त्यामुळं विठ्ठल चोपडे गटात नाराजीचा सूर उमटलाय. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यालयाचं राजाराम स्टेडियम इथं गेल्या वर्षी अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं होतं. आता त्याच कार्यालयाच्या बोर्डाला कापड लावण्यात आले, त्यामुळं चर्चेला उधाण आले. त्यामुळं राष्ट्रवादीमध्ये पुन्हा चोपडे आणि जांभळे गट असे दोन गट पडल्याचं दिसून येत आहे.